नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन या यूट्यूब चॅनलवर. सतरा हजार चारशे एकाहत्तर पदांसाठी मेगा भरतीची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. डिटेलमध्ये सविस्तर माहिती ऑफिशियल वेबसाईटवर प्राप्त झालेली आहे. या व्हिडिओमध्ये आपण परीक्षा फीस, परीक्षा कशी होणार आहे, त्याचबरोबर मित्रांनो पात्रता काय असणार आहे त्याबद्दलची माहिती पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं टेलिग्राम चॅनल आहे इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन. त्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता, म्हणजेच तुम्हाला वेगवेगळ्या रिक्रुटमेंटबद्दल देखील त्या ठिकाणाहून माहिती मिळत राहील. ऑफिशियल वेबसाईटवरती पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस घटक न्याय रिक्त पदांचा तपशील या ठिकाणी देण्यात आलेला आहे. पोलीस शिपाई रिक्त पदे, पोलीस शिपाई चालक रिक्त पदे, राज्य राखीव पोलीस दल सशस्त्र पोलीस शिपाई रिक्त पदे, बँड्समॅन पोलीस शिपाई रिक्त पदे, कारागृह शिपाई चालक रिक्त पदे. या ठिकाणी तुम्हाला तुमच्या जिल्ह्यानुसार जागा पाहता येणार आहेत. याची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल, त्यासोबतच टेलिग्राम चॅनलवरही देऊन देईल. तर बघा मित्रांनो, महाराष्ट्र पोलीसमध्ये जर तुम्ही बारावी उत्तीर्ण असाल तर तुम्ही या सदर जाहिरातीसाठी अर्ज करू शकता. तर आता बघूया मित्रांनो, सर्वसाधारण उमेदवारांकरिता सूचना कशा पद्धतीने प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत, काय म्हटलं या सूचनांमध्ये नेमकं त्याची पण माहिती घेणं अतिशय गरजेचं आहे. तुमची ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्याची जी दिनांक आणि वेळ आहे ती पाच मार्च दोन हजार चोवीस पासून सुरुवात झालेली आहे आणि याची शेवटची तारीख आहे एकतीस मार्च दोन हजार चोवीस रात्री बारा वाजेपर्यंत. ही जी परीक्षा आहे मित्रांनो, तुमची टी सी एस किंवा I B P S company परीक्षा घेणार नाही की स्वतः पोलीस प्रशासन तुमची परीक्षा घेत आहे. त्यांनी त्यांची ऑफिशियल स्वतंत्र वेबसाईट या ठिकाणी तयार केलेली आहे, police recruitment two thousand twenty four dot Maha I T dot O R G या संकेतस्थळावर त्यांनी वेळोवेळीची अपडेट देत राहतील. तर यासाठी मित्रांनो आता परीक्षा शुल्क किती आकारल्या जाणार आहे, या पदांसाठी खुल्या प्रवर्गासाठी चारशे पन्नास रुपये फीस आकारल्या जाणार आहे आणि मागास प्रवर्गांसाठी तीनशे पन्नास रुपये फीस आकारल्या जाणार आहे. तर याच्यानंतर सर्वसाधारण सूचना काय देण्यात आल्या आहेत ते पाहूया. या ठिकाणी आता खाली देण्यात आले आहेत आवश्यक कागदपत्रांचा तपशील. तुम्हाला कोणती कोणती आवश्यक कागदपत्रे लागणार आहेत, दहावी बारावी उत्तीर्ण प्रमाणपत्र, जन्माचा दाखला, रहिवासी प्रमाणपत्र, जातीचे प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र, त्यानंतर संगणक परीक्षा उत्तीर्ण प्रमाणपत्र म्हणजेच M S C I T, तुम्ही जर खेळाडू असाल तर त्याचं प्रमाणपत्र लागणार आहे, नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र लागणार आहे, त्यानंतर माजी सैनिकांसाठी डिस्चार्ज प्रमाणपत्र लागणार आहे, त्यानंतर गृहरक्षक दलाकरिता आवश्यक असलेले प्रमाणपत्र लागणार आहे, प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र असेल तुमच्याकडे तर ते लागणार आहे, भूकंपग्रस्त असाल तर त्याचे प्रमाणपत्र लागणार आहे, त्यानंतर पोलीस पाल्य असल्यास त्याचं प्रमाणपत्र लागणार आहे, अनाथ असल्याबाबतचं प्रमाणपत्र लागणार आहे, अंशकालीन प्रमाणपत्र लागणार आहे, ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र लागणार आहे म्हणजेच इकॉनॉमिकली वीकर सेक्शन मधून जर तुम्ही मोडत असाल तर त्याचं प्रमाणपत्र तुम्हाला या ठिकाणी द्यावं लागणार आहे. त्यासोबतच तुम्ही जर एन सी सी कॅन्डिडेट असाल तर त्याचं प्रमाणपत्र देखील लागणार आहे. तर बघा मित्रांनो, आता याच्यामध्ये जर आपण बघितलं, पोलीस शिपाई असेल, एस आर पी एफ असेल, कारागृह पोलीस किंवा मित्रांनो बँड्समन पोलीस असेल, सर्वांसाठी एकच पात्रता आहे, ती म्हणजे तुम्ही बारावी पास असणं गरजेचं आहे. यामध्ये वयोमर्यादा काय देण्यात आली आहे ती पहा.
खुल्या प्रवर्गासाठी किमान वयोमर्यादा अठरा वर्ष आणि कमाल वयोमर्यादा अठ्ठावीस वर्ष. मागास प्रवर्गासाठी कमान वयोमर्यादा अठरा वर्ष, कमाल वयोमर्यादा तेहतीस वर्ष. प्रकल्पग्रस्त उमेदवारांसाठी अठरा वर्ष पंचेचाळीस वर्ष. भूकंपग्रस्त उमेदवारांसाठी अठरा वर्ष पंचेचाळीस वर्ष. त्यानंतर मित्रांनो, जसं की मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, तुम्ही जर या जाहिरातीतील पदांसाठी अर्ज करणार असाल तर तुम्हाला बारावी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे या ठिकाणी देण्यात आलेलं आहे, हे पहा. तर आता पुढे शारीरिक पात्रता काय लागणार आहे त्याची पण माहिती घेऊया. उंची जी आहे ती महिला उमेदवारांकरिता एकशे पंचावन्न सेंटीमीटर पेक्षा कमी नसावी, पुरुष उमेदवारांकरिता एकशे पासष्ट सेंटीमीटर पेक्षा कमी नसावी. छाती महिला उमेदवारांसाठी लागू नाही. पुरुष उमेदवारांकरिता न फुगवता एकोणऐंशी सेंटीमीटर पेक्षा कमी नसावी व न फुगवलेली छाती व फुगवलेली छाती यातील फरक पाच सेंटीमीटर पेक्षा कमी नसावा. त्यानंतर मित्रांनो, याच्यामध्ये एस आर पी एफ साठी तुमची उंची जी आहे थोडीशी जास्त लागते, त्याची माहिती तुम्हाला देतो किती लागते त्याच्यासाठी उंची. त्याच्यानंतर मित्रांनो बघा, शारीरिक चाचणीमध्ये पुरुष उमेदवारांसाठी सोळाशे मीटर धावणे तीस गुण, गोळाफेक वीस गुण अशी एकूण पन्नास गुणांची तुमची परीक्षा घेतली जाणार आहे. महिला उमेदवारांसाठी आठशे मीटर धावणे तीस गुण, गोळाफेकसाठी वीस गुण अशी एकूण पन्नास गुणांची तुमची परीक्षा घेतली जाणार आहे. त्यानंतर मित्रांनो, एस आर पी एफ साठी जी जी शारीरिक चाचणी आहे त्याची थोडीशी वेगळी असणार आहे, त्याची देखील माहिती मी तुम्हाला देतो. या ठिकाणी बघा मित्रांनो, पुरुष उमेदवारांसाठी सोळाशे मीटर धावणे वीस गुण, शंभर मीटर धावणे पंधरा गुण, गोळाफेक पंधरा गुण, एकूण पन्नास गुणांची तुमची परीक्षा असणार आहे. महिला उमेदवारांसाठी आठशे मीटर धावणे वीस गुण, शंभर मीटर धावणे पंधरा गुण, गोळाफेकसाठी पंधरा गुण या ठिकाणी असणार आहेत आणि एकूण गुण पन्नास असणार आहेत. फक्त यामध्ये चालकसाठी शंभर मीटर धावणे असणार नाही. त्यानंतर मित्रांनो, तुमची जी लेखी परीक्षा असणार आहे ती कशा पद्धतीने असणार आहे ती पहा. संपूर्ण राज्यभर सर्व पोलीस घटकात एका पदाकरिता एकाच दिवशी लेखी परीक्षा आयोजित करण्यात येणार आहे. अर्जदारांनी ऑनलाईन आवेदन अर्ज भरतेवेळी सदरची बाब विचारात घेऊनच आवेदन अर्ज पूर्ण विचारांती भरावा. लेखी परीक्षेमध्ये खालील विषयांचा समावेश असेल. कोणत्या कोणत्या विषयांचा समावेश असेल? अंकगणित, सामान्य ज्ञान व चालू घडामोडी, बुद्धिमत्ता चाचणी, मराठी व्याकरण या विषयांवर तुमची लेखी परीक्षा असणार आहे. आता मित्रांनो, पोलीस शिपाई चालक या पदासाठी तुम्ही जर बारावी पास असाल तर तुम्ही अर्ज करू शकता. त्यासोबतच तुमच्याकडे L M V licence, driving licence असणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये मित्रांनो, पोलीस शिपाई चालक या पदासाठी उंची वगैरे सेम आहे, फक्त याच्यामध्ये तुमची जी स्किल टेस्ट आहे वाहन चालवण्याची ती या ठिकाणी घेतली जाणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, तुमची चालक पदासाठी सोळाशे मीटर रनिंग होईल आणि गोळाफेक होईल. एकूण पन्नास गुणांची तुमची या ठिकाणी परीक्षा असणार आहे पुरुष उमेदवारांसाठी. महिला उमेदवारांसाठी आठशे मीटर धावणे, गोळाफेक होईल अशी एकूण पन्नास गुणांची तुमची परीक्षा असणार आहे. त्यानंतर मित्रांनो, लेखी परीक्षेमध्ये जर तुम्ही या ठिकाणी बघितलं तर शारीरिक चाचणीमध्ये पन्नास टक्के गुण मिळवणारे उमेदवार संबंधित प्रवर्गातील जाहिरात दिलेल्या रिक्त पदांच्या एकाच दहा या प्रमाणात शंभर गुणांच्या लेखी चाचणीसाठी उपस्थित राहण्याकरिता बोलवण्यास पात्र असतील. त्यानंतर मित्रांनो, तुमची जी लेखी चाचणी आहे त्यांच्यामध्ये विषय कोणते कोणते असणार आहेत ते पहा. शिपाई चालक या पदासाठी अंकगणित, सामान्य ज्ञान व चालू घडामोडी, बुद्धिमत्ता चाचणी, मराठी व्याकरण आणि मोटार वाहन चालवणे, वाहतुकीचे वाहतुकीबाबतचे नियम या ठिकाणी एक विषय तुमचा या ठिकाणी जास्तीचा आहे. त्यानंतर बँड्समन या पदासाठी सेम शैक्षणिक पात्रता या ठिकाणी देण्यात आली आहे. शारीरिक पात्रता देखील सेम आहे. त्यानंतर शारीरिक क्षमता चाचणी ही देखील पोलीस शिपाई या पदासाठी जी आहे तीच बँड्समन या पदासाठी देखील देण्यात आलेली आहे. त्यानंतर सशस्त्र पोलीस शिपाई या पदासाठी यासाठी एकोणीस गट आहे टोटल. याच्यासाठी तुम्ही बारावी उत्तीर्ण असणं गरजेचंच आहे. परंतु जसं की मी तुम्हाला याआधी सांगितलं होतं, एस आर पी एफ साठी उंची जी आहे थोडीशी जास्त लागणार आहे, ती म्हणजे एकूण एकशे अडुसष्ट एकशे अडुसष्ट सेंटीमीटर पेक्षा कमी नसावी आणि छाती जी आहे न फुगवता एकोणऐंशी सेंटीमीटर पेक्षा कमी नसावी व फुगवलेली छाती व फुगवली न फुगवलेली छाती यातील फरक पाच सेंटीमीटर पेक्षा कमी नसावा. त्यानंतर एस आर पी एफ साठी शारीरिक चाचणी जी आहे ती या ठिकाणी खूप वेगळी आहे. पाच किलोमीटर धावणे आहे पन्नास गुण, शंभर मीटर धावणे आहे पंचवीस गुण आणि गोळाफेकसाठी आहे पंचवीस गुण अशी एकूण तुमची शारीरिक चाचणी शंभर गुणांची असणार आहे. त्यानंतर मित्रांनो कारागृह शिपाई या पदासाठी देखील तुम्ही बारावी उत्तीर्ण असाल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. त्यासोबतच उंची जी आहे ती या ठिकाणी सेमच आहे जवळपास. त्यानंतर कारागृह शिपाई या पदासाठी शारीरिक चाचणी जी आहे ती सोळाशे मीटर धावणे वीस गुण, शंभर मीटर धावणे पंधरा गुण, गोळाफेक पंधरा गुण अशी एकूण पन्नास गुणांसाठी पुरुष उमेदवारांसाठी परीक्षा घेतली जाणार आहे शारीरिक चाचणीची. महिला उमेदवारांसाठीची आठशे मीटर धावणे वीस गुण, शंभर मीटर धावणे पंधरा गुण आणि गोळाफेक पंधरा गुण अशी एकूण पंधरा पन्नास गुणांची तुमची परीक्षा शारीरिक चाचणी घेतली जाणार आहे. त्यासोबतच लेखी परीक्षेमध्ये खालील विषयांचा समावेश असेल: अंकगणित, सामान्य ज्ञान व चालू घडामोडी, बुद्धिमत्ता चाचणी, मराठी व्याकरण. तर अशा पद्धतीने ही संपूर्ण सूचना सर्वसाधारण उमेदवारांसाठीची देण्यात आलेली आहे. तुम्हाला कुठं अप्लाय करायचं आहे त्यासाठी तुम्ही अप्लाय करू शकता. संपूर्ण माहिती या पी डी एफ मध्ये देव दिलेली आहे. हा पी डी एफ मी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर देऊन देईल, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सविस्तर पुन्हा एकदा पी डी एफ वाचू शकता. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.